तुमची अशी एखादी इच्छा आहे का जी पूर्ण व्हावी असं तुम्हाला खूप वाटतंय? तसा तर माणसाच्या इच्छांना अंतच नाही, पण तरीसुद्धा कधी कधी असं होतं की एखादी इच्छा अशी असते की ती पूर्ण होण्यासाठी खूप प्रयत्नही करत असतो, पण तरी देखील ती इच्छा पूर्ण होण्याचे योग काही जुळून येत नाहीत. असाच योग जुळून आला आहे येत्या बावीस तारखेला, अर्थात बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला. बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत योगाचं वैशिष्ट्य आहे की या दिवशी जर तुम्ही काही खास उपाय केले तर ते उपाय तुमची इच्छा पूर्ती करून देणारे ठरतात, असं ज्योतिषशास्त्र सांगतं. काय आहेत मग ते उपाय? त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगावरच उपाय काय करावेत, या योगाचं असं काय खास वैशिष्ट्य आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ते उपाय कसे करायचे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बावीस जानेवारी दोन हजार चोवीसला आहे गुरुपुष्यामृत योग जो आहे तो सकाळी सात वाजून पाच मिनिटांनी सुरू होईल आणि संध्याकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. म्हणजे जे उपाय ह्या व्हिडिओमध्ये सांगितले जाणार आहेत तुम्हाला सकाळी सात वाजून पाच मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंतच करायचे आहेत. गुरुपुष्यामृत योगामध्ये केलेले हे उपाय अत्यंत चांगले परिणाम दाखवतात असा अनेकांचा अनुभव आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये बंद पडलेली कामं सुरू करणं, नवीन कामं सुरू करणं अत्यंत उत्तम मानलं जातं. पण त्याबरोबरच या गुरुपुष्यामृत योगामध्ये इच्छापूर्तीसाठी केलेले उपायसुद्धा मनुष्याच्या जीवनात चमत्कार घडवतात. आता ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असतो. गुरुवारी शुभ कामं करणं तसं धार्मिक कार्य करणं तसं शुभ मानलं जातं आणि त्यात गुरुपुष्य नक्षत्र आलं तर दुग्ध शर्करा योग येतो. गुरुपुष्यामृत योग हा खास बनतो. अद्भुत फळाची प्राप्ती हा योग करून देतो. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी विद्वान लोक माता लक्ष्मीची पूजा करण्याचा सल्ला देतात, कारण या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने माता लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर होते, आपल्या कामांमध्ये यश मिळायला सुरुवात होते, आपल्या प्रगतीची नवी द्वारं खुली होतात. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही तुमच्या कुलदेवतेची पूजासुद्धा करू शकतात, त्यामुळे सुद्धा तुमच्या जीवनात आलेल्या सर्व समस्या दूर होतात. थोडक्यात काय तर गुरुपुष्यामृत योग हा पूजा, मंत्र, संकल्प, साधना, जप हे सगळं करण्यासाठी अत्यंत उत्तम मुहूर्त आहे. पुष्य नक्षत्र म्हणजे काय ते पाहूया. मग पुष्य नक्षत्राच्या दिवशी आर्थिक समस्या दूर करण्याचे ते खास उपाय बघूया. तुम्ही म्हणाल बाकीचं नका सांगू, मेन महत्त्वाचा उपाय सांगा, पण ही पार्श्वभूमी कळाल्याशिवाय तुम्हाला त्या उपायाचं महत्त्व कळणार नाही आणि नक्की या उपायांनी आपल्या जीवनात काय घडणार आहे, म्हणून हे सगळं सांगणं गरजेचं आहे. पुष्यांच्या आधीचे नाव तिश असे होते. त्याचा अर्थ आहे शुभ, सुंदर, सुखसंपदा देणारे. विद्वानांच्या मते नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्रांचं शुभ चिन्ह गायीचे स्तन आहेत. असं का तर विद्वानांच्या मते गायीचं दूध संपूर्ण जगाला अमृततुल्य आहे.
संपूर्ण जगाचं पोषण करणारा आहे. ज्याप्रमाणे गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधाने संपूर्ण जगाचं पोषण होतं, सगळ्यांना लाभ होतो, तसंच हे पुष्य नक्षत्र मनुष्याला लाभ देतो. या नक्षत्रात तीन तारका दिसतात आणि त्या बाणाप्रमाणे दिसतात. आता या नक्षत्रामध्ये तुम्हाला काय उपाय करायचा आहे ते बघूया. पुष्य नक्षत्राचा स्वामी ग्रह आहे शनी. पुष्य नक्षत्र असताना तुम्हाला महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही उपाय करायचे आहेत, ज्यामुळे पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. लक्ष्मीनारायणाची पूजा त्यामध्ये करायची आहे आणि या पूजेमध्ये एक विशिष्ट मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा. तो मंत्र काय आहे नीट ऐका. ओम श्रीम ह्रीं दरिद्र विनाशिन्ये धनधान्ये समृद्धी देही देही नमः. मंत्र पुन्हा एकदा, ओम श्रीम ह्रीं दरिद्र विनाशिन्ये धनधान्य समृद्धी देही देही नमः नमः. या मंत्राचा जप एकशे आठ वेळा करायचा आहे, पण तो कमळगठ्ठ्याच्या माळेवर करायचा आहे. शुभयोगात या लक्ष्मी मंत्राचा जप केल्यास संपत्तीचे अनेक योग प्राप्त होतात. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर स्वस्तिक चिन्ह नक्की काढा. तसंच जर तुमच्या घरात शंख असेल तर या शंखाची सुद्धा पूजा करा, कारण या शंखाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद प्राप्त आहे. असं केल्याने अडकलेले पैसे मिळतात. आता जर तुम्ही दुकान किंवा व्यवसाय असेल तुमचा, तर तुमच्या व्यवसायामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल तर तुम्ही गुरुपुष्यामृताच्या दिवशी पारद लक्ष्मी मूर्तीची स्थापना करा आणि तिची पूजा करा. पारद हा धातू आहे आणि पारद लक्ष्मीची पूजा केल्याने व्यवसायाला गती प्राप्त होते आणि आर्थिक संकट दूर होतं. नोकरी मिळवण्यासाठी किंवा नोकरीमध्ये प्रगती प्राप्त होण्यासाठी सुद्धा पारद लक्ष्मीची पूजा केली जाते. पारद लक्ष्मीप्रमाणे तुम्ही एकाक्ष नारळाची सुद्धा पूजा करू शकता. एकाक्ष नारळाला देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.